राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनतेला, राज्यातील जनतेला उद्देशून जे आहे ते एक पत्र लिहिलेलं आहे. खरं तर राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यानंतर जे आहे ते मूळ पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाकडे गेलं. त्यानंतर जे आमदार अजित पवार यांच्यासोबत गेलेले आमदार ज्या अपात्रता प्रकरणी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिल्यानंतर कुठेतरी अजित पवारांनी वेगळा होण्याचा निर्णय का घेतला होता याबद्दलची जी चर्चा होती ती सातत्याने सुरू होती आणि याच चर्चांना पूर्णविराम द्यावा म्हणून अजित पवारांनी स्वतः जे आहे ते राज्याच्या जनतेला चर्चांना पूर्णविराम द्यावा म्हणून अजित पवारांनी स्वतः जे आहे ते राज्याच्या जनतेला चर्चांना पूर्णविराम द्यावा.
या पत्रात
मंत्री कसा झालो किंवा एकंदरीतच शरद पवार किंवा एकंदरीतच कुटुंबाने कशा पद्धतीने राजकारणात साथ दिली या या सगळा उल्लेख जो आहे ते या पत्रामध्ये केलेला आहे. स्क्रीनवर तुम्ही हे पत्र अजित पवारांनी जे त्यांच्या एक्स अकाउंटवरून जे प्रकाशित केलं होतं, प्रदर्शित केलं होतं ते पाहू शकता. या पत्रामध्ये त्यांनी असं सांगितलं की जवळपास एकोणीसशे एक्क्याण्णव पासून जे आहे ते राजकीय जीवनात मी खऱ्या अर्थाने सुरुवात केलेली आहे. माझ्या राजकारणात मला राजकारणात कोणी आणलं, कोणी मंत्रिपद दिलं, कोणी संधी दिली याबद्दल अनेकदा चर्चा झाली. खरं तर मला राजकारणात येण्याची संधी ही अपघाताने मिळाली आणि त्या काळी राज्यस्तरावर नेतृत्वासाठी एका युवकाची आवश्यकता होती, त्यामुळे मला कुटुंबाने जी आहे ती संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. परंतु राजकारणात आल्यानंतर काही निर्णय घ्यावे लागतात, त्या पद्धतीने मी राज्याच्या जनतेच्या भल्यासाठी हा निर्णय घेतला. एकंदरीतच अजितदादांनी पत्रामध्ये असं लिहिलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली जो देशाचा गेल्या नऊ ते दहा साडेनऊ वर्षात विकास झालेला आहे तो मला महत्वाचा वाटला आणि कणखर नेतृत्व व योग्य निर्णय प्रक्रिया हे त्या दोन्ही नेत्यांचे गुण मला भावले. त्यामुळे माझीही तशीच कार्यप्रणाली असल्यामुळे मी जो आहे तो भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचप्रमाणे यापुढे मी कुठल्याही प्रकारची टीका टिप्पणी कोणावर करणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस हा जो पक्ष आहे तो राज्याच्या विकासाची ब्लू प्रिंट जी आहे ती लवकरच जनतेसमोर घेऊन येईल अशी ग्वाही सुद्धा जी आहे ती अजित पवारांनी या पत्रामधून दिलेली आहे. त्यामुळे विकासाच्या वाटेवर सर्व सन्माननीय नागरिकांनी माझ्यासोबत यावं आणि वडीलधारी मंडळींनी आशीर्वाद द्यावा असं विन विनम्र आव्हान जे आहे ते या पत्रातून अजित पवारांनी केलेलं आहे. खरं तर आज राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि उद्या अजित पवार जे आहेत ते राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प जो आहे तो विधिमंडळात मांडणार आहेत. हे निवडणुकीचं वर्ष असल्यामुळे हा जो अर्थसंकल्प आहे तो अंतरिम असणार आहे. परंतु आज राज्य विधिमंडळाचं कामकाज स्थगित झाल्यानंतर उद्या या संदर्भात कामकाज सुरू झाल्यानंतर अजित पवार जो आहे तो राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प मांडतील. दरम्यान अजित पवारांच्या या पत्रामुळे मात्र चर्चा झालेली आहे, कारण बारामतीमधून त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या ज्या आहेत त्या निवडणूक लढवणार आहेत. कारण त्याआधी गेल्या पंधरा दिवसापूर्वी अजित पवारांनी बारामतीच्या एका सभेत काहीसं भावनिक होत इथे तुम्हाला शरद पवार किंवा इतर जे नेते असतील ते पुन्हा विकासाचं हे करतील किंवा तुम्हाला भावनिक करतील, परंतु विकास हा महत्वाचा असतो, अशा प्रकारचं जे आहे ते वक्तव्य अजित पवारांनी केलं होतं. त्यावरून मोठा गदारोळ सुद्धा झाला होता. शरद पवार गटाचे आमदार आणि नेते जितेंद्र आव्हाड यांनी यावरून अजित पवारांवर खरमरीत टीका सुद्धा केली होती. आणि आता या पत्रामुळे मात्र अजित पवारांनी कुठेतरी नरमाईची भूमिका घेऊन यापुढे कोणत्याही नेत्यावरती टीका टिप्पणी न करता राज्याच्या विकासाची ब्लूप्रिंट आम्ही आणू अशा पद्धतीची ग्वाही जी आहे ती जनतेला दिलेली आहे. त्यामुळे ही सुद्धा आजच्या अजितदादांच्या पत्राची बातमी राज्याच्या राजकारणातली महत्वाची होती.